वायदी देऊन पण बैल देत नव्हते. वासरू पळते पण वासरू बारक काय
वासरू निघणार नाही हे महत्वाच्या ज्या अडचणी त्यांच्या मनात आहेत त्यांना आज बै- वासरांना की उत्तर दिलं. त्या बकासूरची गाडीला गाडी लावून अं, पुढं निकालापर्यंत घेऊन जाण्याचं काम त्याच्याकडे आहे.
बॉम्ब छोटा असला तरी धमाका मोठा असतो.
आज एकामेकाच्यात पैरा करा आणि पाटण तालुका देखील असल्या गोष्टीमध्ये या शर्यतीमध्ये कमी पडणार नाही हे देखील या बैलगाडी शर्यतीमधल्या लोकांना दाखवून द्या. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही वजीर बरोबर पळालेला हा जादू बैल. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे विंग या मैदानामध्ये. तर अं, पाहू शकता माझ्या पाठीमागे हे बैलगाडीचं मैदान आहे आणि आपल्या ज्या पाटण तालुक्यामधील मावशी गावातील शंकर गाडगे डॉक्टर आहेत त्यांचे जे चिरंजीव आहेत दिग्विजय गाडगे, त्यांचा एक अं, या ठिकाणी वासरू आहे आदत. तर ते वासरू या गटामध्ये बसलेलं आहे. एकविसाव्या गटामध्ये अं, वासराचा हा पहिला नंबर आलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनं थोडक्यात अं, जे खोंड त्यांना तयार करायला काय अडचणी आल्या आणि त्याचबरोबर त्यांनी ही शर्यत कशा पद्धतीने जिंकली आणि या पाठीमागचं कष्ट कोणी कोणी घेतलं हे जाणून घेऊया. तर चला मग. तर पाहू शकता मित्रांनो, हे शंकर डॉक्टरांचे चिरंजीव आणि हा प- आदत खोंड तुम्ही बघू शकता, याचं नाव आहे वजीर. तर अं, पूर्णपणे माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, तर दादा तुमचं मला नाव सांगा पहिल्यांदा.
मी आकाश जाधव.
हा तर तुम्ही या डॉक्टरांचा खोंड यांच्यासोबत असता तुम्ही?
हो, यांच्या टीम मध्ये मी त्यांच्यासोबत अं, वासराच्या सोबत आपलं काम करतो.
हा. नाव काय दादा याचं?
वजीर
वजीर. मग अं, या जो वजीर आहे तुमचा, तर तुम्ही ह्याला कसा तयार केला सुरुवातीला
सुरुवातीला म्हणजे छकड्याला आधी चालवत होतो मोकळा नुसता.
हा.
आधी चालवणे, छकड्याला चालवणे. तर रेसलसाठी शापूर फाटीला आम्ही येत होतो मावशीतनं मावशीतनं शापूर फाटी लांबचा प्रवास करत होतो.
मावशीतनं शापूर फाटीला एवढा लांबचा प्रवास तुम्ही करत होता? हा.
तिथं शिवा घोडेवाला होता कोणेगावचेच.
कोणेगावच्या.
हा, त्यांच्यासोबत एक दोन वेळा रेसल दिल्या.
हा.
परत तिथून अं, आमच्याच गावातलं लाडक्या बैल आहे त्यासोबत आम्ही फेरे काढले.
फेरे काढले.
फेरे काढले. तिथून पण आम्हाला फेऱ्यासाठी तिथून अडचणी व्हायला लागल्या फेऱ्यावर वर कोण देत नाही फेरा बघून.
हा. बरोबर. हा, आपल्याला अ, म्हणजे वायदीचा हा महत्वाचा विषय आला किंवा बैल सुद्धा बघून देत नव्हते तुम्हाला.
वायदी वायदी म्हणलं वायदी महत्वाचा विषय आहे. वायदी देऊन पण बैल देत नव्हते.
देत नव्हते तो.
देत नव्हते. का तर
का तर वासरू हे दिसतच नव्हतं पळतंय का नाही.
वासरू पळत पळते एखादी म्हणत, पण विषय काय कालच्या पासून असे म्हणतात वासरू पळते पण वासरू बारक काय.
हा.
आपण आज त्यानं सिद्ध करून दाखवलं.
पण आज गट त्यानं करून दाखवलाच ना शेवटी पास केलाच ना हा.
की बारीक जरी मूर्ती असली तरी कीर्तिमान आहे.
कीर्तिमान आहे.
कीर्तिमान आहे. बॉम्ब छोटा असला तरी धमाका मोठा असतो.
म- आणि मला सांगा तुम्हाला अडचणी काय आल्या जर समजा आता सुरुवाती लहान बच्चा असल्यापासून तुम्ही सांभाळता याला?
महत्वाचं काय माहितीये का, महत्वाचं की ह्यो वासरू दिसायला लहान आहे पाटण तालुक्यात आज पहिल्यांदा पळाले ही ते विंग मैदानात येऊन महत्वाची गोष्ट की त्याला पाटण तालुक्यातच पैरम असे आहेत की जे अं, गुलालापर्यंत घेऊन जाऊ शकतात पण ते गुलालापर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्याला आज त्यांच्यापाशी गेल्यानंतर ना आपल्याला चार मैदानांची जी वायदी आपल्याला ते देते ते की आज पळू उद्या पळू पण ते आमच्या वासरात आजपर्यंत त्यांनी कधी येऊन पळायची ताकद ठेवली नाही पण ते वासरांना आज मैदानात येऊन दाखवलं की मी पळू शकतो.
हा. हा. येऊन. घेऊ जाऊ शकतो हम्म. हम्म. दाखवलं
की आज आपल्या पाटण तालुक्यात अशी बैल आहेत की त्या वासराची गाडी बांधायला पण लागणार नाही असं वासरू पळते.
हा.
आज त्यानं धावून सिद्ध करून दाखवलं की मी पळतोय. पण इत- बकासूरची जर गाडी कडेला लागली तर त्या बकासूरची गाडीला गाडी लावून अं, पुढं निकालापर्यंत घेऊन जाण्याचं काम त्याच्याकडे आहे कारण तेवढ्या त्या स्पीडनं ते पळते.
याला बकासूर मिळाला तरी सुट्टी नाही देणार. हा. त्याच्याकडे आहे.
पण महत्वाचं गोष्ट आहे की ते आज वासरू पळत असून आमासनी ते अंधारात ठेवते ते की हे बैलाबर आमच्या पळू शकत नाही, बैलाचा तडाखा सहन होऊ शकत नाही बैलाबरोबर आमचं तुमचं वासरू निघणार नाही.
हा
हे महत्वाच्या ज्या अडचणी त्यांच्या मनात आहेत त्यांना आज बै- वासरांना की उत्तर दिलं की मी पळू शकतो आणि मी इथून पुढे पळणारच पण तुम्ही जे चार पैशासाठी आमासनी आज मागं ठेवताय अंधारात ठेवताय ते तुम्ही आमच्यापाशी येऊन आमच्यापाशी पैसे मागण्याचा प्रयत्न करू नका.
बरोबर. हम्म.
तुम्हासनी आमच्यापाशी येऊन आमचा वासराचा पायरा जर पळायचा असेल, आमच्या वासराच्या स्पीडच्या जर बैलाबरोबर तो तुमचा बैल पळतोय, त्या बैलाला आम्ही जरूर देऊन पळू. आणि तुम्ही हसत आमच्याकडं बिना वायदीचं हसत तुम्ही पैरा मागा की आम्ही तिथपर्यंत येऊन देणारच पण आम्ही कधी नाकारणार नाही.
आणि बिना वायदीच देणारच.
आजपर्यंत आमासनी नाकार दिलाय त्याची आमासनी जाणीव आहे. आज ह्या दोन माणसांचं कष्ट आहे की त्या वासराला तयार करण्याचं, की ह्या वासराला तयार करण्यासाठी या दोन माणसांनी कष्ट घेतले, त्या कष्टाचं फळ आज पाटण तालुक्याचं नाव कुठेतरी पुढे जावावं यासाठी तालुक्यातल्या तालुक्यात आज पैर करायला बा- माणसाने आपल्यापाशी यावं, नंतर आम्ही त्यांच्यापाशी गेल्यावरती आम्हाला पैर द्यावं.
हम्म यावं. म्हणजे आपला पाटण तालुका कुठेतरी हा प्रकाश झोतात आला पाहिजे ही तुमची अपेक्षा आहे कारण आपल्या जवळच्या सर्व जी बैलगाडा प्रेमी किंवा ज्यांची बैलगाडा मालक आहेत ती त्यांनी या वासरासाठी थोडं झटावं असं म, सर्वांनी प्रयत्न करावा हा तर मग आता पहिला कोणाबर होता?
हो अपेक्षा आहे. बरोबर आमचं म्हणणं आहे मत आहे ती
आजचा जादू.
कुठला?
कडेगाव.
कडेगावचा जादू कडेगावचा जादू.
जादू जादू
मालक कोण त्याचे?
त्यांचे ओमकार ओमकार शेठ.
ओमकार. ओळख होती तुमची पहिली?
ओळख नाही, असंच फोनवरनं त्यांना रात्री फोन केला, इकडं तिकडं नंबर घेऊन त्यांना फेऱ्याचे व्हिडिओ पाठवले.
हा. हा.
डायरेक्ट ते हो म्हणले.
हो म्हणले.
डायरेक्ट म्हणले.
चालते, मग आता ही तुम्हाला एक संधी पहिली मिळाली, खरंच या संधीचं सोनं होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, होणार का नाही
नाही, शंभर टक्के होणार.
आणि तुमची जिद्द राहणार का कंटिन्यू अशीच?
शंभर टक्के शेवटपर्यंत जिद्द राहणार.
वासरासाठी जिद्द ही कंटिन्यू आमची राहणार वासरू आज पळते, वासरासाठी जिद्द आम्ही कधी सोडणार नाही.
हम्म
इथून पुढं अजून जिद्द करून त्या वासरासाठी आम्ही पळू आणि त्याला चांगल्या पायऱ्यात पळवण्याचा प्रयत्न करू. आणि महत्वाचं की ज्या बैलांना आज त्याला पैरा दिलाय त्या बैल मालकाचं आणि त्या बैलाचं मनापासून आभार मानतो की आज त्यानं आमासनी इथं एका फोनवर त्यांना येऊन पैरा आमासनी करून दिलाय आणि त्या बैल आमच्या वासरात पळवलाय.
आभार बिलकुल
त्यांचं मनापासून आम्ही त्यांचं ऋणी आहे इथून पुढे काय ऋणी राहू.
बिलकुल. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही वजीर बरोबर पळालेला हा जादू बैल. तर अं, त्यांचे इथं मालक आहेत पाहू शकता तुम्ही. तर दादा तुमचं नाव सांगा मला.
संजय दिनकर सूर्यवंशी.
संजय दिनकर सूर्यवंशी. गाव कोणतं?
कोतवडे कोतवडे.
कोतोडे. अं, कुठं क- कडेगावमधलं.
तालुका कडेगाव.
तर अं, तुम्हाला जो आमच्यातला जो वजीर बैल आहे तर त्याच्या बाबतीत तुम्हाला फोन आलेला का?
हा फोन आला होता.
अं, तर मला दादा सांगा त्या वजीर बरोबर तुमचा पहिला कसा झाला?
आ- त्यांचा कॉल आला होता आम्हाला.
हा.
त्यांचा कॉल आला मग त्यासने मी म्हटलं व्हिडिओ पाठवा तुमच्या अं, म्हणजे आपलं बैलाचा व्हिडिओ पाठवा म्हटलं.
फेरा फेरा टाकलेला व्हिडिओ पाठवा हा हा
फेरा टाकलेला व्हिडिओ पाठवा म्हटलं मग व्हिडिओ बघितला बैल खूप सुंदर पाहायला दिसला. मग दुसऱ्या दिवशी आमचं बोलणं झालं, बोलणं झालं ह्या या ठिकाणी अं, फेरा करायचा आहे.
हम्म. फेरा करायचा विंग विंग मध्ये येऊन फेरा आपल्याला करायचा हा हम्म.
हा हा विंगमध्ये येऊन फेरा करायचा आहे. मग फेरा वगैरे झालं आणि अं, त्यांचं म्हणजे आमचा पण व्हिडिओ पाठवला त्यासनी.
हा हा
हा, त्यांनी पण पाहिला ते पण म्हटलं तुमचं म्हणजे ब- बैल चांगला पळतोय उत्कृष्ट असा पळतोय.
चांगला पडतोय
मग <clears throat> नंतर ह्या आपल्या ह्या मैदानात आलो. आता विंगात विंगच्या मैदानात आलो तर त्यानं एक अं, गट पास केला.
हा, विंगातल्या मैदानात आताच्या एकवीसव्या गटामध्ये अं, गट पास झाली तुमची गाडी आता सेमीसाठी तुमची गाडी सज्ज आहे.
अं, गट पास केला हो सेमीसाठी सज्ज आहे वासरू एक नंबर पळतोय.
मग ते वासरू कसं पळतंय? आदत वासरू आहे आता.
हो, आदत वासरू आहे
हम्म. चाल चालते धन्यवाद पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा okay तर पाहिलं का मित्रांनो, ही त्यांची टीम आहे पूर्ण त्यांच्या पाठीमागे उभी.
thank you thank you.
त्याच पद्धतीनं तुम्ही पाटण तालुक्यातले जरी बैलगाडा मालक असला तरी तुम्ही देखील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. आज एकामेकाच्यात पैरा करा आणि पाटण तालुका देखील असल्या गोष्टीमध्ये या शर्यतीमध्ये कमी पडणार नाही, हे देखील या बैलगाडी शर्यतीमधल्या लोकांना दाखवून द्या. धन्यवाद.